राम राम साहेब, राम राम. झालं का जेवण फिरणं? हा, आमची जाय एक बाबा करते तसलं सोमवार असतो त्याला.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारची वेळ झाली आणि आज सकाळी काय नाश्ता केला त्यांना मग माझा आहे सोमवार, त्याच्यामुळे आज काही स्वयंपाक केला नव्हता. तर आता भाजी करायची आहे. कर आलेलं मूग दिलं ते एक जणानं, त्याची भाजी करायची. आणि इकडं टमाटा चिरलाय, इथं इथं कांदा चिरलाय आणि भेंडी वेगळीच करायची, एवढी दोन दोन चारच भेंडी आहे त्या. तर अशा आम्हाला मुगाची भाजी करायची आहे. तर इकडं कढईत तेल ओतलंय आणि कांदा टाकायचा तेलात. इकडं कांदा भाजायला टाकलं हे. तर कांदा भाजून घेतलाय. थोडीशी जिरी मोहरी टाकायची आता. जिरे आणि मोहरी. कांदा भाजलाय आता. टमाटा टाकायचा धुवून. कांदा भाजला आता. भेंडी एवढीच आहे, दोन चार खराब झाल्या भेंडी आणली. कांदा टमाटा चांगलं भाजून द्यायचं असं.
आज काय भाकरीच केल्या नाही तर. माझा सोमवार होता, भाऊनं खाल्ला शिरा वाटतं हा? का चपाव?
हां. हा. आज काय त्या पावी नाही.
माझं दुपारचं टायमिंग झालंय म्हणलं आता करावं.
त्या पावी नाही खाल्लं, जराच खाल्लं.
मग आता ह्याच्यात थोडं मीठ टाकायचं, थोडी हळद टाकायची, ह्याच्यात थोडं सुहाना मसाला आहे आणि मग मूग हे केलेलं आहे इथं धुवून धुवून टाकायचं ह्याच्यात. काकीने दिलं बामणाचं.
असं कधी ते.
हां, 2-3 दिवसात दिलं तर ते बापाच्या फ्रीजमध्ये ठेवलं होतं, करणंच झालं नाही ते उपास.
मग कुठलं
त्यांच्या घरचं. ह्याच्यात थोडा आता मसाला टाकायचा मग, लाल मसाला. तेवढी खराब झाली तेवढीच आहे आता, ती करावं लागेल तेवढी भाकरी थोडं थोडं शिजायला पाणी वाटेल थोडं.
पाणी ओतले आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट करावं लागणार, एवढंच राहिलं.
शेंगदाणा आहे ते का पण आता?
आणले ते की.
आणलं का? लय होईल का कुठं? आणि पाण्यात मिसळून गिटवले करते राहते.
वगैरे की ह्याच्यात.
लय शेंगदाण्याचं कूट नाही जमत कारवणार ती. अय्यो. आहे.
पेंड्याला एवढीच करावं लागेल, एवढी दोन चारच आहे त्या तुकडं. ही कारली टमाटे खराब झाली.
हा, बघून बघून कर की तुझ्या पुढे निघा ना का.
कारलं आता कशाला करायचंय?
आहे.
करायला लागलोय मी भाजी मित्रांनो आता. आता दोन भाकरीच करायला, आता चपाती नाही करत.
जनाला सांगा नाही लागत.
ती रानात उडीत काढायला जातोय, त्याला सांगितलं होतं की. आता लक्ष्मी होऊन द्यावं लागतील एवढ्या. भाकरी करायच्या का चपात्या करायच्या, काय खायचं तुम्हाला? नाही जेवायचं आता.
आहे काय घड्या, तुला काय खावं वाटते?
तुम्हाला?
मला काय रात्रभर खाल्लं तर खाल्लं तर नाही, मला मनच होईना कशावर. काय करा, घरात तेवढा ते बी आता थोडं थोडंच करायला.
भाजी टाकली आता उकळायला. आई बसली खाली जाऊन तिकडं. म्हाताऱ्या बाया बसत त्यांच्या बरोबर बसली असते, तिकडं बसती.
बोळात टाक बोळात.
तिला बोलू भाकर खायला.
भाकरी अजून करायची तुझी.
तर एवढा तुकडा झाला भात.
तर झाली आमची भाजी. भाकरी करायच्या दोन.
आम्ही किती कोळी सुद्धा खातो का नाही? काय म्हणत होय ना, खायचं कशावर काय घरात एवढा खातो बाबा. आयो आई.
ज्वारीच पीठ संपले, दळून आणावं लागेल, एवढंच राहिलं. उकडं लागलं.
आम्ही तर भाकरीच भाकरीच कर कवा तरी करते दोनच तीन.
लय दिवस पीठ ठेवल्यावर बी हे होते. इरी गेल्यावर पीठ होते का नाही?
आयो. थोडंच आम्ही जाऊ एक आठ दिवस जायचं.
अय्यो.
झाल्या भाकरी तीन तीन कशा कराव्या, चार कराव्या लागते बारीक्या. एक डमटा करावं लागेल.
अय्यो. अय्यो.
केलं तर वरण <clears throat> वरण भात नुसता. आता भाकरी भाजी करावी म्हणलं. झाल्या भाकरी तीन कशा करायची म्हणून दमटा केला.
एक दामटा केला शेवटचा, तेल नको म्हणून. तर एवढी भेंडी आहे, एवढीच करायची. तर थोडं तेल होतं तव्यातच आता, एवढीच आहे. दोन चार तुकडा एक भेंडी करायची. नुसती भाजून काढते तव्यात. ह्याच्यातच थोडं मीठ टाकतो. झाली मित्रांनो का एवढीच भेंडी झाली, थोडीच होती तव्यात केली. आणि इकडे भाजी झाली मुगाची. मित्रांनो, मग आता आम्ही जेवण करतो. चला मग या जेवायला. आमची भाकरीची आणि <clears throat> भाजीची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
या या जेवायला या.
तर चला आम्ही मग जेवण करायला लागलोय. दुपारची वेळ झाली, सोमवार सोडायला लागलोय. ही मुगाची उसळ आणि भाकरी घेतली, आईला दिलंय तिकडं, भाऊला दिलंय. चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.